मित्रांनो, कुठल्याही गावाचा विकास हा त्या गावातील मंदिरावर उभारलेल्या कळसावरून होत नसतो, तर त्या गावातील रस्त्यावरून फिरताना त्या गावाचा, शहराचा विकास हा दिसत असतो. मग त्या गावातील जिल्हा परिषदच्या शाळा, आरोग्य सुविधा, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, रस्त्यावर तुंबलेली गटारं इत्यादी गोष्टींच्या त्या विकासाचं मूल्य सांगत असतात. खरं तर विकास म्हणजे गावासाठी एखाद्या योजनेत निधी खेचून आणणं किंवा शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करत असताना त्यातून जास्तीत जास्त टक्केवारी मिळवणं म्हणजे विकास नाही, हे आधी समजून घेतलं पाहिजे. खूप वर्षापूर्वी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी विकासाबाबतची आदर्श संकल्पना मांडली होती आणि त्यातून अनेक आदर्श गावांची निर्मिती झाली होती. मात्र सध्या गाव पातळीवर अनेक गावांमध्ये राजकारणी किंवा ग्रामपंचायतचे पदाधिकारी आपली खरे भरून घेण्यात आणि टक्केवारी मिळविण्यात अधिक व्यस्त असल्याचं चित्र अनेक गावांमधून दिसत आहे. मात्र आपल्या गावच्या ग्रामपंचायतीनं नेमका विकासावर किती पैसा खर्च केला, कुठली कामं केली हे आपल्याला घर बसल्या पाहता येतं, हे अनेकांना माहीत नाही. त्याबाबतची माहिती देणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या गावाचं एक जागरूक नागरिक बना. गावाला आलेला निधी ग्रामपंचायतनं कुठं खर्च केला हे कसं पाहणार? तुमच्या गावासाठी आलेला सरकारी निधी ग्रामपंचायत नेमकं कुठं खर्च करते हे जाणून घ्यायचं असेल तर ग्रामपंचायतीनं किती पैसा खर्च केला हे अशा पद्धतीनं पहा. याबाबत 24 एप्रिल 2020 रोजी म्हणजे पंचायत राज दिवशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ई ग्राम स्वराज्य हे मोबाईल ॲप लॉन्च केलं होतं. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शासनाकडून ग्रामपंचायतींना प्राप्त झालेला निधी ग्रामपंचायतनं कुठं खर्च केला याची सर्व माहिती माध्यमातून उपलब्ध होते. त्यामुळं गावाचा नागरिक म्हणून तुम्हाला ग्रामपंचायतचं नेमकं कुठे काम चालले त्याबद्दल मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळू शकते. याकरिता तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेल्या गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई ग्राम स्वराज्य हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर ते ओपन करावं आणि त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होते. यामध्ये प्रथम तुम्हाला तुमच्या राज्यामध्ये तुमचं राज्य, जिल्हा परिषद या कॉलममध्ये तुमचा जिल्हा, तसेच ब्लॉक पंचायतमध्ये तालुका, ग्रामपंचायतमध्ये तुमचं गावाचं नाव निवडावं लागतं. संबंधित माहिती निवडल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर उघडेल. या पेजवर वरच्या बाजूला तुम्ही जी काही अगोदर माहिती भरलेली आहे ती संपूर्णपणे तुम्हाला दिसेल आणि तुमच्या गावाच्या नावापुढं कोड क्रमांक देखील दिसतो. या पर्यायामधून तुम्हाला ज्या वर्षासाठी आर्थिक वर्षाची माहिती पाहिजे ते वर्ष निवडावं लागतं. त्यानंतर तुम्हाला तीन भिन्न पर्याय दिसतात.
यातील पहिला पर्याय इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजेच ERचा तपशील असतो. यामध्ये निवडून आलेले ग्रामपंचायतचे प्रतिनिधी यांची माहिती असते. या पर्यायावर क्लिक करून तुम्ही गावाचे सरपंच, सचिव तसेच ग्रामपंचायत सदस्य यांचा तपशील तपासू शकता. त्यानंतर दुसरा पर्याय अप्रूव्ड ॲक्टिव्हिटीज हा असून यामध्ये ग्रामपंचायतींना कामकाजाकरिता किती निधी मंजूर करण्यात आला हे या ठिकाणी नमूद असते. त्यानंतरचा तिसरा पर्याय म्हणजे आर्थिक उन्नती हा आहे. यामध्ये गावाची आर्थिक प्रगतीची माहिती असते. या पर्यायावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. त्या ठिकाणी तुम्ही निवडलेलं आर्थिक वर्ष सुरुवातीला दिसतं आणि त्यानंतर गावाचा कोड आणि नाव दिलं जातं. तुम्ही निवडलेल्या आर्थिक वर्षामध्ये तुमच्या गावाला मिळालेल्या निधीची रक्कम नंतर रिसिप्ट पर्याय समोर दिली जाते. तसेच निधी खर्च करण्याची रक्कम एक्सपेंडिचर या पर्यायासमोर दिलेले असते. त्यानंतर खाली लिस्ट ऑफ स्कीम ह्या पर्याय आहे. यातून ग्रामपंचायतींना मिळणाऱ्या एकूण निधीचं वाटप केलं जातं. यामध्ये एकूण किती पैसे मिळाले आणि कोणत्या योजनेमध्ये किती पैसे खर्च झाले याची सविस्तर माहिती दिलेली असते. अशाच पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोबाईल.